परमपूज्य आई श्री कलावती देवी यांचे चरित्र तृतीयोल्हास. वाण्याच्या मेहुण्याने माताजींना गाढ झोप लागली आहे असे समजून हळूच बाहेरून दाराला कडी लावून घेतली आणि रात्री प्रवाशांच्या ताब्यात घर देतेवेळी ठेवलेले कुलूप आणण्याकरता तो अडगळीच्या खोलीत गेला. तोच त्याच्या पायाला काहीतरी चावल्याचा त्याला भास झाला. तेव्हा नागसाप त्याच्या दृष्टीस पडला. तेव्हा त्याने साप साप म्हणून आरडाओरडा सुरू केला. लगेच आसपासचे लोक तेथे जमा झाले, परंतु साप कोणालाच दिसला नाही. इतक्यात लोकांनी त्या इसमाला उचलून घरी नेले. तेव्हा तो इसम आपल्या बहिणीला उद्देशून म्हणाला, अक्का, खरोखर मी घोर पापी, अधम, अत्यंत चांडाळ आहे. प्रवाशांपैकी कोणी एक बाई आत निजलेली असता वाईट हेतूने मी मुद्दाम बाहेरून कडी लावून घेतली. माझ्या या दुष्ट करणीबद्दल देवाने तत्काळ मला हे प्रायश्चित्त दिले. आता तू लवकर जाऊन कडी काढ. इतके बोलून तो बेशुद्ध झाला. भावाच्या सांगण्यावरून त्या बाईने येऊन कडी काढली. तोच बसचा हॉर्न वाजला. लगेच उठून माताजी बसमध्ये बसल्या व सुखरूपपणे मंगळूरला जाऊन पोहोचल्या. तेथे नेत्रावतीकडे माताजींचा पंधरा दिवस मुक्काम होता. त्या अवधीत मन्नारगड्डावरून येथे राहणाऱ्या एक्कार गणपत भटजींची राधा नावाची मुलगी माताजींच्याकडे आली आणि अकरा वर्षापासून मी पोटदुखीच्या व्यथेने अगदी त्रासून गेले आहे. आता आपण मला बरे करा, नाहीतर मरण्यासाठी विष तरी द्या, असे रडत रडत सांगू लागली. त्यासमयी माताजींनी रोज देवापुढे लावलेल्या उदबत्तीचा अंगारा तिला दिला व तो सकाळी व संध्याकाळी असे दोन वेळा याप्रमाणे तीन दिवस घे असे तिला सांगितले. पण आश्चर्याची गोष्ट ही की त्याप्रमाणे तिने करताच तिची पोटदुखीच थांबली. मंगळूरच्या लोकांची कीर्तन ऐकण्याची फार तळमळ असल्याने आणि माताजींना अधिक दिवस राहण्याची सवड नसल्याने तेथे असेपर्यंत संध्याकाळी चार ते सहा आणि रात्री दहा ते बारा असे दिवसातून दोन वेळा त्यांचे कीर्तन होत असे. पंधरा दिवसानंतर महाशिवरात्रीच्या उत्सवानिमित्त माताजींचे हुबळीला येणे झाले. एकदा सुशीला पै हिने आपल्या कारकळ गावी माताजींना बोलावून नेले. प्रथम उभयता हुबळीहून हरिहरला गेल्या. आठ दिवसानंतर त्यांचे शिमोग्याला जाणे झाले. तेथून पुढे आगुंब्याला जाण्याकरता बसमध्ये बसल्या असता तिकीट देता देता कंडक्टरला काय वाटले कोण जाणे, त्याने एकदम माताजींच्या पुढे हात जोडले आणि त्यांची विचारपूस केली.
मंगळूरला जाणार हे समजल्यावर आगुंब्याला आपल्याकडे दोन दिवस राहण्याबद्दल त्याने माताजींना विनंती केली. त्याची तळमळ पाहून माताजींना त्यांच्या विनंतीला होकार देणे भाग पडले. त्या रात्री तेथील विठ्ठल मंदिरात माताजींचे कीर्तन ठेवण्याचा विचार करून लगेच गावातील लोकांना त्याने आमंत्रण केले. कीर्तन फारच आवडल्यामुळे तेथील लोकांनी मुक्काम वाढविण्यास तसेच कीर्तनाचा सप्ताह करण्याबद्दल माताजींना विनंती केली. त्या अवधीत एके दिवशी एक श्रीमंत बाई त्यांच्याकडे आली आणि मला नऊ मुलीच आहेत, या खेपेला जर मुलगी होईल तर माझे मालक घर सोडून कुठेतरी जाईन असे म्हणतात, तेव्हा मला मुलगा होईल की मुलगी, असा तिने माताजींना प्रश्न केला. माताजी ज्या ज्या गावी जात तेथे त्यांना प्रश्न विचारण्यासाठी लोकांची गर्दी होई, त्यामुळे त्यांच्या एकांतात व्यत्यय येई. त्याकरिता त्या कीर्तनाच्या वेळेव्यतिरिक्त कधीकधी मौन पाळीत असत. त्याप्रमाणे त्यांचे त्यावेळी मौन होते. इतक्यात पास झाल्याबद्दल कुणीतरी त्यांच्या पुढे पेढ्यांची पुडी आणून ठेवली. त्यांनी पुडीतील एक पेढा काढून त्या बाईच्या हातावर ठेविला आणि जाण्याबद्दल तिला हाताने खूण केली. पुढे ती बाई चौथ्या दिवशी प्रसूत होऊन तिला मुलगा झाला. दुसरे दिवशी दुसरी एक श्रीमंत बाई माताजींच्याकडे आली आणि मला पाच मुलगेच आहेत, आमच्या घरी मुलगी हवी आहे, या खेपेला जर मुलगी झाली नाही तर मला कायमचेच माहेरी ठेवणार असे मालक म्हणतात, असे सांगू लागली. इतक्यात माताजींनी हाताची मूठ करून तोंडापुढे धरली. त्यावर ती बाई निघून गेली. दुसऱ्या दिवशी ती बाळंत होऊन तिला मुलगी झाली. तिसरे दिवशी एक भटीण आली आणि अमक्या बाईला तुम्ही मुलगा होईल आणि तमक्या बाईला मुलगी होईल असे सांगितले आणि त्याप्रमाणे त्यांना प्रचिती आली, म्हणून मी तुमच्याकडे आले आहे. माझे लग्न होऊन आज वीस वर्षे झाली, अजून संतती नाही, तेव्हा मला मुलगा किंवा मुलगी काहीही चालेल, एकूण मला आशीर्वाद देऊन एकदाचे या वांझपणातून मुक्त करा, असे म्हणून ती माताजींना विनवू लागली. त्यावेळी माताजी तेथून कारकळ या गावी जाण्यासाठी निघाल्या होत्या. त्या बाईला उद्देशून माताजी म्हणाल्या, तुम्ही आशीर्वाद मागता पण तो देण्याचा मला अधिकार नाही. माझ्या गुरूंनी मला बारा वर्षे कीर्तन करण्याची सेवा दिली आहे, म्हणून त्यानिमित्त मी फिरत आहे. देवाचे नाव हे सामर्थ्यवान आहे, त्यामुळे ते नाम तुमच्याकडून खडीसाखर, बर्फी, पेढे इत्यादी आणून ठेवायला लावते. ते मी आजूबाजूच्या मंडळींना प्रसाद म्हणून देऊन टाकीत असते. त्याप्रमाणे शानभागबाईच्या हातावर मी पेढा ठेवला तेव्हा मुलगा होईल असे सांगण्यापेक्षा माताजींनी मला पेढा दिला असावा अशी तिने समजूत करून घेतली. परंतु चार दिवसात मुलगी असलेली मुलगा होऊ शकतो का? त्यांची इच्छा पूर्ण करण्याचे देवाने आधीच ठरविले होते. पण आम्ही देवालाच विसरतो, मग हे आमच्या लक्षात कसे येणार? दुसरी जी पाटलीण आली तिला पण मी काहीच सांगितलेले नाही. त्यावेळी मला जांभई आली म्हणून मी हाताची मूठ करून तोंडाजवळ धरली. त्यावरून तुला मुलगी होईल असे सांगण्यापेक्षा फुंकणी हातात धरून फुंकर मारल्याची मी खूण केली अशी तिने समजूत करून घेतली. ज्या अर्थी इतक्या दिवशीच तिची इच्छा सफल झाली त्या अर्थी माझ्या आशीर्वादानेच तिला मुलगी झाली असे तुम्ही कसे म्हणता? एका दिवसात मुलगा असलेला मुलगी कशी होईल? आपल्याला काय हवे आहे ते देण्याकडे देवाचे केव्हाही लक्ष असते, पण ती ती वेळ पाहून तो ते देत असतो. आम्हाला धीर धरून राहणे जमत नाही. देवावर जर आमचा मुळीच विश्वास नाही तेव्हा देव आपली इच्छा पुरविण्यास समर्थ आहे ही भावना तरी कोठून असणार? त्यामुळे आम्ही अधीर होतो. तुम्ही देवावर विश्वास ठेवा आणि रोज त्याची नेमाने प्रार्थना करा, म्हणजे तुमची इच्छा आपोआप पूर्ण होईल. या उप्पर इकडे तिकडे विचारण्याच्या फंदात पडू नका असे माताजींनी तिला सांगितले. अगुंब्याला सूर्य अस्तमाला जाताना आकाराने छत्री एवढा मोठा व रंगाने तांबडा लाल दिसतो. त्यासमयी सृष्टी सौंदर्य फारच सुरम्य दिसते. या कारणास्तव तेथे दूरदूरचे लोक येत असतात. ती शोभा ठराविक जागी जाऊनच पाहावी लागते. शेवटी एके दिवशी तेथील मंडळींच्या आग्रहास्तव माताजी त्या जागी गेल्या. सूर्याकडे टक लावून पाहता पाहता त्यांना हसू आवरेनासे झाले. त्यांनी एकदम हात जोडले. तेव्हा तुम्ही हसलात का हो असा बरोबर गेलेल्या बायकांपैकी एकीने त्यांना प्रश्न केला. त्यावेळी शंकर हातात त्रिशूळ घेऊन तांडव नृत्य करीत आहेत असे दिसले आणि शंकर हसले म्हणून मी हसले असे माताजींनी तिला उत्तर दिले. सात दिवसांनंतर माताजींना सोमेश्वरच्या लोकांनी बोलावून नेले. तेथील शाळेत त्यांचे कीर्तन ठेविले होते. त्या दिवशी कीर्तन फारच लांबले, म्हणजे जवळजवळ पाच तास कीर्तन झाले. श्रोते मंडळी लहानापासून थोरापर्यंत इतकी गुंग झाली की किंचित देखील कोणी जागचे हलले नाहीत. कारकळ गावात मुख्य प्राणाचे म्हणजेच मारुतीचे एक प्रसिद्ध देवालय आहे. देवालय अगदीच लहान आहे, पण काही वर्षांपूर्वी मारुतीचा पुतळा दोन फूट उंचीचा होता. तो दर वर्षाला थोडा थोडा वाढत वाढत त्या समयी सुमारे नऊ फूट उंच वाढलेला होता. म्हणजे वरच्या गच्चीला मारुतीचे मस्तक लागले होते. या कारणास्तव मारुतीला पाहण्याकरता तेथे नेहमी जत्रेप्रमाणे लोकांची गर्दी होई. एके दिवशी काही बायका मिळून माताजींना घेऊन मुख्य प्राणाच्या दर्शनाला गेल्या. पण इतरांप्रमाणे केवळ दर्शन घेऊन किंवा प्रदक्षिणा घालून परत न फिरता मुख्य प्राणाकडे टक लावून पाहत बराच वेळ माताजी उभ्या राहिल्या. तेव्हा सोबतच्या बायकांना त्याबद्दल नवल वाटले. त्यांच्यापैकी एका बाईने माताजींना प्रश्न केला, आमचे मुख्य प्राण तुमच्याशी काय बोलले? तेव्हा मुख्य प्राणाकडे हात करून हे म्हणतात, कलियुगामध्ये भक्तिहीन लोक फार असल्याने त्यांच्या ठिकाणी श्रद्धा विश्वास निर्माण करण्यासाठी मला ती युक्ती योजावी लागली, असे माताजींनी सांगितले. एके दिवशी संध्याकाळच्या समयी गावाच्या बाहेर कचेरीजवळच्या मैदानात माताजी एका वृक्षाखाली निवांत बसल्या असता कारकड रहिवासी बिज्जूर शंकरराव नावाचे पेन्शनदार कलेक्टर आपल्या पत्नीसह तेथे आले आणि दोन प्रहरी जेवणानंतर आम्ही दोघेही विश्रांती घेत असता माझी भक्तीण समोरील मैदानात बसली आहे, तिला तुम्ही स्वतःकडे ठेवून घेऊन तिचा योग्य प्रकारे परम परामर्श घ्या, असे एका साधूने आम्हा उभयतांच्या स्वप्नात येऊन सांगितले. म्हणून आम्ही येथवर आलो. आम्हाला स्वप्नातील गोष्टीची खरोखरच प्रचिती आली, असे सांगून आता आपण आमच्या घरी चलावे अशी त्या उभयतांनी माताजींना विनंती केली. त्यानंतर त्या त्यांच्याकडे राहण्यासाठी गेल्या. त्यांच्याकडे दोन महिने माताजींचे वास्तव्य होते. सद्गुरूंच्या प्रेरणेने त्या जोडप्याकडून त्यांची योग्य प्रकारे बडदास्त ठेवली गेली. त्यानंतर माताजी कागिनेले या गावी गेल्या. तेथे उडुपी क्षेत्र हे अगदी जवळ असून तेथे मध्वाचार्यांच्या वेळचा जुना मठ आहे. त्या ठिकाणी त्यांनी स्थापना केलेली रवी हातात घेऊन उभी असलेली कृष्णाची मूर्ती आहे. मठाच्या पाठीमागे कनकदासांची झोपडी असून श्रीकृष्णाने त्यांच्या प्रेमासाठी तोंड फिरवले आहे व सध्या देवळाच्या पाठीमागल्या भिंतीला पाडलेल्या भोकातून कृष्णाचे दर्शन घडते इत्यादी माहिती त्यांना मिळाली. तेव्हा माताजींनी उडुपीस जाण्याचे ठरविले. त्यांच्याबरोबर इतर तिघी भगिनी पण निघाल्या.
देवळापर्यंत नामस्मरण करीत वाट चालावयाची असे चौघींनी ठरविले. बरीच वाट चालून गेल्यावर विश्रांतीसाठी एका झाडाखाली माताजी बसल्या. त्या तिघीजणी तोवर आपण हळूहळू पुढे जाऊ असे म्हणून वाट चालू लागल्या. इतक्यात वीस पंचवीस जंगली लोक कोणी कुऱ्हाडी तर कोणी खुरपी हातात घेऊन रानात जाण्यासाठी निघालेले. ते त्या बायकांना पाहून वाटेतच थांबले. बायकांच्या अंगावर भरगच्च दागिने होते. त्या लोकांनी एकसारखे टक लावून त्यांच्याकडे पाहू लागताच आपल्याबरोबर कोणी पुरुष नाही, आपण या संकटातून कसे काय पार होणार या विचाराने त्यांच्या छातीत धडकीच भरली. भीतीने त्यांचे पाऊलच उचलेनासे झाले. ते लक्षात येताच चटकन उठून माताजी भराभर वाट चालू लागल्या. आश्चर्याची गोष्ट ही की माताजी तेथे पोहोचताच ते लोक आपसुकच रानाच्या रस्त्याकडे वळले. बायकांचे घाबरेघुबरे चेहरे पाहून माताजी म्हणाल्या, देव आपला पाठीराखा असताना आपणास भिण्याचे कारण काय? आमची परीक्षा पाहण्यासाठीच देवाने ही वाटेत अडचण आणली होती. आपले लक्ष देवाकडे लागले की देव सहजच आपली काळजी घेतो. त्यानंतर चौघीही नामस्मरण करीत निघाल्या आणि ठरल्याप्रमाणे उडुपीच्या कृष्ण मंदिरात जाऊन सुखरूपपणे पोहोचल्या. प्रथम त्यांनी कृष्णाची धूळभेट घेतली. त्यावर देवालयासमोरील तीर्थात स्नान करून आपापले कपडे धुवून वाळत घातले आणि चौघी मिळून तलावाच्या काठावर जप करीत बसल्या. उडुपीला देवाला सोडलेल्या पुष्कळशा मोठमोठ्याला गायी आहेत. त्या सदा देवळाभोवतीच फिरत असतात. त्यातील एक गाय माताजींचे वाळत घातलेले पातळ खाऊ लागली. माताजींचा जप संपल्यावर त्यांनी जेव्हा डोळे उघडले तेव्हा पातळाचा विधभर पदर तेवढाच शिल्लक उरलेला त्यांना दिसला. माताजींच्या बरोबर गेलेली बाई गायीने पातळ खाल्ले म्हणून रागाने तिला मारायला उठली. तेव्हा तिची इच्छा पूर्ण होऊ दे, तू तिला मारू नको असे सांगून माताजींनी तिला गप्प बसविले. जास्त दिवस राहण्याचा विचार नसल्याने प्रत्येकीने एक एकच पातळ बरोबर घेतले होते. ईश्वरी शक्तीचा महिमा जितका वर्णन करावा तितका थोडाच. संध्याकाळी सात वाजता माताजी कृष्णासमोर कीर्तनास उभ्या राहिल्या. आरती संपल्याबरोबर एका बाईने त्यांच्यासमोर एक पातळ आणून ठेविले. ते पातळ अगदी हुबेहूब गायीने खाल्लेल्या पातळासारखेच होते. ते पाहून माताजी सर्व बायकांना उद्देशून म्हणाल्या, सद्गुरूंनी माझी परीक्षा पाहण्यासाठी सकाळी गायीच्या रूपात येऊन पातळ नेले आणि आता बाईच्या रूपाने ते परत आणून दिले. माताजींचे कीर्तन तेथील लोकांना फारच आवडले. त्यांनी अत्यंत आग्रह करून त्यांना एक महिनाभर तेथे ठेवून घेतले. ओम नमः शिवाय.